अगं बाई होच की.
अगोबाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
अगोबाई होच की.
अगं बाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
रुजुता, फोन कुठे आहे तुझा?
आहे का?
मग सायलेंट वर आहे का? मी सकाळपासून 6 वेळा फोन केला तुला, उचलला का नाहीस?
असेल सायलेंटवर.
हा बर, ऐक ना, मी तुला काय म्हणणार होते.
हा बोल.
रुजुता, अगं मगाशी मी तुला सांगत होते ते अर्धवट.
माझी जरा गडबड आहे, मी तुझ्याशी नंतर बोलते. हा.
ओळखलं नाहीयेस का मला?
वेडी आहे का मी?
मग अशी का वागतीयस?
ही बस गेली, बस स्टॉपच चुकलाय माझा.
थांब. अगं काय प्रॉब्लेम आहे? एरवी सारखी फोन करून माझं डोकं खात असतेस आणि
अच्छा, म्हणजे मी डोकं खाते ना तुझं? मग आता मी बोलत नाहीये तर प्रश्नच मिटला ना. मागच्या आठवड्यात सोनालीकडे पण असंच केलं, सगळ्यांसमोर मला बोललीस की रुजुता ना फोन केला की एकटीच बोलत राहते, स्वतःच बोलत राहते आणि ऐकतच नाही. म्हणजे मी ऐकतच नाही तुझं? खरंच असं करते का मी? मग आता जर मीच बोलत नाहीये मग प्रॉब्लेम काय आहे?
मला वाटलंच होतं तू गडबडीत नाहीयेस, ही काहीतरी गडबड झालीये आपल्यात. गेल्या आठवड्यात सोनालीकडे सगळ्यांसमोर मी काहीतरी बोलले म्हणून तू अजून माझ्याशी बोलत नाहीस आणि माझे फोन उचलत नाहीयेस.
जाऊ दे ना, तुला कळलं तरी का मी आठवडाभर बोलत नाहीये ते?
कारण आपण भेटलोच नाही होत ना, आणि मी फोन केल्यावर तू उचलत नाहीयेस.
मला कसं कळणार रुजुता तुझ्या मनात काय चाललंय ते? ते समोरच्याच्या मनातलं न सांगता कळणं वगैरे ते सगळं सिनेमा नाटकात असतं बरं का. सामान्य माणसाला असं न सांगता वगैरे कुणाच्याही मनातलं काहीही कळत नाही, बोलून दाखवावं लागतं. पण समोरासमोर भांडण झालं असतं तर काहीतरी कळलं असतं ना. तुला पटलं नाहीये माझं वागणं हे मला कसं कळणार?
अच्छा, म्हणजे परत माझीच चूक आहे.
नाही ग, मी चुका काढत नाहीये. उलट मी जर गेल्या आठवड्यामध्ये सगळ्यांसमोर तुझ्याबद्दल असं काहीतरी बोलले असेल तर माझं चुकलंय, I am sorry. पण हे तू मला सांगितलं नाहीस तर मला कसं कळेल? मैत्रिणी होत ना आपण. म्हणजे एकमेकींच्या आयुष्यात गरजेपेक्षा जास्त घुसायचं नसतं हे मान्य आहे मला, पण जे बोलायला पाहिजे ते तर बोलायलाच पाहिजे. आता मला कळलं, तुझा फोन सायलेंटवर नाहीये, तू मला सायलेंट ट्रीटमेंट देतेस गेला आठवडाभर. आठवडाभर. छोटीशी गोष्ट आहे ना रुजुता ही, एवढा काही मोठा अपमान नाही केलेला मी तुझा, वेडी कुठली. आणि मी तुझ्याशी आठवडाभर बोलले नाहीये हे बरोबर लक्षात राहिलं तुला आता.
कारण मला सवय झालीये ना तुझ्याशी बोलायची.
मग बोल ना, गाल फुगवून बसलीस आणि बोललीस नाहीस माझ्याशी काही, तर मला कसं कळणार? नाही म्हणजे कधी कधी नाराजी व्यक्त करायला हे सुद्धा करावं लागतं, बरोबर आहे, पण आपल्या आपल्यात काही गरज नाहीये ना. आणि एक आठवडा ही खूप खूपच स्ट्रेच झाली बरं का गोष्ट, उगाचच मग ते वाढत जातं. पुढच्या वेळी मी सगळ्यांसमोर असं काही चुकून तुझ्याबद्दल बोललेच आणि तुला ते आवडलं नाही तर मला नंतर एकटीला शांतपणे ते सांग, कळलं?
अगं बाई होच की. <laughs>
आता सांगू का काय झालं ते? सोनालीने जी आपल्याला गिफ्ट देऊन ठेवली आहेत ना, ती खूप महागातली आहेत आणि आपण तिला वाढदिवसाला एवढंसं काहीतरी दिलंय.
ओ.
हे असं गाल फुगवून बसणारं आणि त्याचं कारणही आपल्याला न सांगणारं कोणीतरी असेलच ना तुमच्या आयुष्यात, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आणि नव्याने मुग्धा गोडबोले नावाने एक चॅनल सुरू केलाय मुग्धानी, ज्याच्यावरती रोज काही ना काहीतरी छान छान वाचतेय. वाचन व्रत असं त्याचं नाव आहे. त्यामुळे मुग्धा गोडबोले या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि रोज तिचे व्हिडिओज येत आहेत, मी बघतेय, तुम्हीही नक्की बघा. आणि या चॅनललाही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया लवकरच. Bye bye.